नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारच्या अधिनस्त अधिकारी कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रसंगी हे काम करता येणार नाही, अन्यथा दंडाची तरतूद. आयोगाकडून परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्या परिपत्रकाविषयी सविस्तर माहिती जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 मध्ये मतदान प्रतिनिधीची नियुक्ती करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र यांच्यामार्फत दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की मतदान प्रतिनिधी सर्वसाधारणतः स्थानिक रहिवासी असणे आवश्यक असेल. त्याचबरोबर संबंधित मतदान केंद्राचा किंवा सदरच्या मतदान केंद्राचा मतदार असणे अभिप्रेत असेल. तथापि भारत निवडणूक आयोगाने यामध्ये काही सवलत दिली असून मतदान प्रतिनिधी नियुक्तीस अडचणी येत असल्यास त्या विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही मतदाराला मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करता येणार आहे. त्याचबरोबर मतदान प्रतिनिधीकडे त्याचे मतदार ओळखपत्र किंवा भारत निवडणूक आयोगाने विहित केलेल्या कोणत्याही पर्यायी कागदपत्र, ओळखपत्र यापैकी एक कागदपत्र, ओळखपत्र असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच, पंचायत सदस्य, नगरसेवक, महानगरपालिका किंवा नगरपालिकेचे सदस्य किंवा स्थानिक व्यक्तींना मतदार प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यास बंधन नाही. त्याचबरोबर राज्य किंवा केंद्र शासनाचे सध्याचे मंत्री, संसद सदस्य, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सभासद, सभापती, अध्यक्ष, त्याचबरोबर महानगरपालिकेचे महापौर, तसेच राज्य व केंद्र सरकारच्या सार्वजनिक उपक्रम, शासकीय संस्था, महामंडळे यांचे अध्यक्ष, सदस्य, शासनाकडून मानधन घेणाऱ्या व्यक्ती, शासन अनुदानित संस्थांमध्ये अर्धवेळ काम करणाऱ्या व्यक्ती, तसेच शासन अनुदानित संस्थांमध्ये कार्यरत अर्धवैद्यकीय आरोग्य सेवा कर्मचारी, रास्त भाव दुकानाचे व्यापारी इत्यादी यांना मतदार प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. सरकारच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती देता येणार नाही. पहा मित्रांनो, शासनाच्या सेवेत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मतदान प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करता येणार नसल्याचे स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. असे केल्यास ही नियुक्ती लोकप्रतिनिधी अधिनियम 1951च्या कलम 134 खाली गुन्हा असेल आणि अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना 3 महिन्यापर्यंतची तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकणार आहे. तर हा इथं आपण जो परिपत्रक आहे तो सुद्धा दाखवून राहिलेलो आहो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.